तर नमस्कार मित्रांनो, तर Rudra mini vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भाई, आता चाललो मी यात्रेला कोशात. तर तुम्ही बघू शकता, तर हे आपली पंटर आहे, एक, दोन, तीन, चार आणि एक जण अंदर आहे. तर आम्ही जात आहे आता कोशाच्या यात्रेत. मित्रांनो, आता मी जात आहे, तर आमचे पंटर तुम्हाला दाखवतो. एवढे जण आहे आम्ही, चार पाच जण, सात आठ जण असत, बघू शकता. मित्रांनो, आमच्यातून याच्यातून कोणाला कोशाचा रस्ता माहीत नाही आहे, तर आता गुगल मॅप केलेला आहे, बघू शकता तुम्ही, दिसून राहिला आहे आता. माहीत नाही, पण याच्यातून कोणाला म्हणजे रस्ता माहीत नाही. हो, आता अंदाजे अंदाजे जाऊ.
नाही, नाही, हाय, हाय, अबे, तळं दिसते आपल्याला, सीधं सीधं तळं.
अंदाजे अंदाजे. हे आमची गाईड आहे, म्हणजे मेन कार्यकर्ता आमच्या टीममधली. पाण्याची बॉटल मेन आहे. इथं आता दोन रस्ते आहे, एक आहे इकडला आणि एक इकडला. तर हे म्हणत आहे आता इकडून जायचं आहे.
जाऊ दे ना.
तर याच्यातून आता कोणाला माहीत नाही, पण इले माहीत आहे म्हणते रस्ता. तर याच्या मागं मागं जाऊ. Google map.
उजिडे नाही आहे मोबाईलचा.
कुठून आहे रस्ता?
हे बाय, हे बाय, तिकडून.
जितूच्या वावराच्या
पाय तर खरी. पाय ना.
तर भाई, आता आम्ही म्हणजे धान्यावर नाही आहे, कोणी म्हणते तिकून जा, कोणी म्हणते इकून जा. तर आता इकूनच जाणार आहे आपण. इकडे हा पहाड आहे, बघू शकता तुम्ही, आणि या पहाडावर जाणार आहे आता. हे आमच्या टीममधली मेन कार्यकर्ता आहे, पण इले रस्ताच माहीत नाही आहे. इकडे आहे आता, इथून पण दोन रस्ते आहेत आता समोर जाऊ, एक इकडे जाते आणि एक इकडे जाते.
काय बरं, सीधा सीधाच रस्ता आहे बाबा एवढा.
सीधं सीधं घुसत झाडे.
तुम्हाला मी मॅप दाखवायचा प्रयत्न करून राहिलो, पण तो दिसतच नाही आहे.
हा, पाय इकडं.
ब्राईटनेस आहे, दिसतच नाही, ब्लॅक आहे. जाऊ दे आता. हे बघ, एक रस्ता इकडे जाते आणि एक रस्ता इकडे जाते, पण आपल्याला इकडे जायचं आहे.
पण इथं लय बेकार वास येऊ राहिला.
आणि हा पुरा ॲडव्हेंचर आहे बघा रस्ता.
अहो, आता लोक तिकडे जात असते, आपण इकडे चाललो.
आपला रस्ता वेगळा आहे.
बाई, डायरेक्ट कुराले जाऊ शकता पण इथून.
मग डायरेक्ट कुराले जाऊ शकतो, म्हणजे इथून कुरा 5 किलोमीटर आहे. पण आमच्या या स्वराचं म्हणणं आहे की बा इथून आपण कुराले जाऊ शकतो.
पाहायला जात असतो.
आणि इकडे तर जास्त ऊन लागून राहिली, काही विशेष नाही आहे, बघू शकता तुम्ही.
आमची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे. अरे
बापा.
सेन्सिटिव्हचं स्पेलिंग येत नाही, सेन्सिटिव्ह आहे म्हणते, काय म्हणते त्याला तर.
कांदा लावाले.
पाय ना किती मस्त ते. ओय, दे ना यार.
हे पहा, ॲडव्हेंचर पहा तुम्ही.
हरपशील ना.
तर मित्रांनो, बघू शकता, इथून पुरं आमचं गाव दिसत आहे. मित्रांनो, आता आम्ही आलोय पहाडावर. तुम्ही बघू शकता, इथून आमचं गाव दिसते पुरं. ते बघा, हे आमचं गाव. आणि आता पहाडानं जात आहे आम्ही. आम्हाला अजून पण एकदम प्रॉपर जे रस्ता माहीत नाही आहे, अंदाजे अंदाजे जात आहे, माहीत नाही आता कुठं पोहोचून आपण.
मित्रांनो, यायले अजून पण अंदाजा नाही आहे की आपण म्हणजे गलत रस्त्यानं चाललाय म्हणून. मला तर रस्ता माहीत आहे, पण यायला माहीत नाही. तरी पण मी मजा घेणार आहे थोडीशी. आपण चाललाय भाई गलत रस्त्यानं. यायले काहीच माहीत नाही, अंदाज पण नाही आहे या गोष्टीचा. माहीत पडलेला आहे. हे बा, ते जे खंबे दिसत आहे तुम्हाला, तर त्या खंब्यानं जायचं आहे आपल्याला. पण आपण लय दूरचं डिस्टन्स हे केलं, पण आता आपल्याला या रस्त्यानं जायचं आहे. चलो बाई, माहीत पडलेलं आहे. आता आपण हे जाणार आहे गलत रस्त्यानं. गलत रस्त्यानं आलो. आता इकडे तलाव आहे आमच्या गावाचा, तुम्हाला तलाव दाखवतो मी. आणि हा रस्ता बा पुरा बारीक, इथून खाली. ओहो, इथं कॅमेरा चालूच पाहिजे. इथं कॅमेरा चालूच पाहिजे. चलो, एडवेंचर. तर भाई, इथं मंदिर आहे एक, तुम्ही बघा. पण हे खोशाचं मंदिर नाही, हे असंच एक मंदिर आहे, कोणतं आहे माहीत नाही. पाहू आपण. लावा ताकद. घसरला का पसरला?
अगर किती मस्त व्ह्यू आहे.
किती मस्त व्ह्यू आहे.
Oh my God.
इथे आहे बाई तलाव. आम्ही कुठं आलो काही माहीत नाही.
आता आम्हाला मिळालं एक मंदिर. सीधंच आहे.
तर
आम्ही कुठे आहे सध्या माहित नाही.
हे मंदिर पाहू आपण. इकडे तलाव आहे म्हणते, आपण तलाव पाहू. ह्या रस्ता आहे.
आम्ही लोकेशन
एक वेळा मंदिर दाखवतो मी तुम्हाला कायचं होतं. ओ my God. ओ हो, महादेवाचं मंदिर आहे, येऊन जा. बाई, महादेवाचं मंदिर आहे म्हटलं इथं.
दोन आहे, एक काय आहे तिकडलं.
एक इकडे पण आहे. हे कोणाचं माहित नाही.
ते तू बाबाजी पण.
चप्पल इथं आहे आपली. अरे वा, घसरला का पसरला? थांबा. ओ my God. या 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 या. बाई, एक जण पडलं, अजून तिघी जणी आहे. तिची फाटली.
नका येऊ यार, खरंच पडतो. या रे.
या या, लवकर लवकर या.
सोडा सोडा.
चला, घाई करा, गर्दी करा. बाई, कॅमेरा चालू आहे आमचे, कधी काही पण होऊ शकते.
ये ना लवकर.
कॅमेरा चालू आहे. हा, बेटे बेटे. ते बघा, ते गेली तिकडे समोर, काऊन काय इथं पडली. आली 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 आली. हा हा. अरे, अरे, अरे.
हा बाई, एक विकेट बॉल.
अबे यार, तुम्ही हळूहळू हे करता. ओ, इथं रस्ता
हा, मेन म्हणजे इज्जत वाचली, इज्जत वाचली बाई, इज्जत वाचली.
नाही. मेन कार्यकर्त्याची इज्जत वाचली.
मेन कार्यकर्त्याची इज्जत वाचली, काही विषय नाही. चलो बाई, होळी जवळ येत आहे, तर होळीचे जे आहे फुलं आलेले आहे, बघू शकता तुम्ही.
मी आहे ना वा.
रस्त्याचा काही अंदाज माहित नाही, पण आम्ही चाललोच चाललो. भाई साहब, पूर्ण जंगलामध्ये गुगल मॅप गायब झाला म्हणते.
नाही झाला चालू. हा, चला इकडे इकडे.
इकडे चला, चलो चला इकडे चला, या इकडे.
बाय व्हिडिओ आहे.
व्हिडिओ चालूच आहे, डायरेक्ट व्हायरल बया. भाई, एक खतरनाक व्ह्यू भेटलेला आहे. ओ my God, ओ पाणी, इधर आ जाओ भाई. ते आदिवासी लोकांसारखं झालं, पाणी भेटलं कसे खुश होते ते, तसं आम्हाला भेटलं भाई पाणी येतं.
अबे ते बदक बाई, तो मस्त आवाज करते.
बाई, आम्हाला जायचं कुठं आहे, आम्ही पोचलो कुठं हे बघा.
ओ my God.
आम्हाला जायचं कुठं होतं आणि आम्ही पोचलो कुठं बाई. खतरनाक सीन झाला.
जवळच आहे आता, शिदत जायला लागते या पाण्याच्या वर.
सरळ जात आहे आपण या पाण्यातून असं साईडनं जाऊ शकतो.
11 फायनली हात लावून.
खतरनाक काम झालं बाई आमच्यासोबत. जायचं कुठं होतं आणि पोचलो कुठं. आता काळाचा इथं आपल्याला व्हिडिओ तलाव. Adventure successfully.
Finally हा व्ह्यू खूपच मस्त आहे. तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.
येऊ शकता, पण तुम्हाला सगळ्यात पहिले घोटा या गावामध्ये यावं लागेल.
आणि आमच्यासारखे आधी चालू करावं लागेल.
तिथून चालू करायला लागेल, तेव्हा तुम्ही इथं पोहोचू शकता.
विचारावं लागेल.
तर मित्रांनो, आता जे कॅमेरा चेंज झालेला आहे, कारण माझ्या मोबाईलचा जो कॅमेरा आहे तो काम नाही करून राहिला, उचकी आली मला. सो गाईस, आता आता याच्यात जात आहे, प्लॅन चालू आहे.
हा व्हिडिओ आहे, हे इथं असा घेजो.
आपला मोबाईल तंदिदी वॉटरप्रूफ नाही आहे.
असा करतो.
तिथून नको काढू, पूर्ण पाणी यायला पाहिजे.
मग असा करतो ना मी. अरे पाणी.
आपल्याला लोकेशन बदलावं लागेल. इकडे जातो मी व्हिडिओ काढण्यासाठी. यो सो बघू शकता तुम्ही, इथं गॅप आहे, याच्यात काही पण असू शकते.
काढा फोटो. रॅन्डम.
बस दूर दूर.
तर भाई, चालू झाला आहे आपला आता कॅमेरा. इथं कॅमेरामॅन आणि इकडे आता पोजिंग देणं चालू आहे.
1, 2, 3.
नाही, पहिले इकडे.
व्हिडिओ नाही, फोटो काढतो पहिले.
पडली.
पहिले फोटो काढतो.
हा.
तुम्ही दोघं पण.
काहीच नाही इथं.
हा, बसू आपण सगळे बसू.
चला, ऍक्शन. चला, दाखवा इकडे.
तिथे हे करून ठेव.
रॅन्डम रॅन्डम मोमेंट, काय म्हणजे मोमेंट. चल काढा.
लावा दाखवत, आम्ही नाही वापरत.
लावा ताकद, आम्ही नाही वाकत. ह्या इकडे दाखव काहीतरी चालू असं आहे बा, असं दाखव. आता जे आपलं पुरं खतम झालेलं आहे इथचं.
पावसाळ्याचं ते एवढं.
जे आपलं फोटो गिटो शूट सगळं झालेलं आहे. आता चाललो आपण कोशात.
आता कुठून
आता रस्ता कुठून आहे माहित नाही.
ओय, रस्ता. बाय.
तर आता आपण जाऊया.
खोशाच्या रस्त्याने. आम्हाला रस्ता तर माहित नाही, पण आम्ही रस्ता आता शोधत शोधत जाऊ.
सरळ जाऊया आता. आता रस्त्यात अजून काहीतरी आम्हाला नवीनच मिळणार आहे आणि त्याचा आनंद तुम्ही घ्यावा.
गुगल मॅप जिंदाबाद. गुगल मॅप जिंदाबाद.
तुम्ही बोलल्या, देव बोलले, काही विषय नाही आहे. अक्षय भाऊ, अक्षय भाई.
गुगल मॅपवाले भैया कोमात आहे.
आता तो कोमात गेलेला आहे, कारण आम्ही असं असं ठिकाण शोधलं त्यातून का ते गुगलले माहित नाही आहे.
कारण
ओय.
गेले म्हणजे खोशात. तर भाई, इथून खंबे जवळ दिसत आहे थोडेसे.
हा, आता इकडून असं तिकडे
हे आता हे असं असं जायचं आहे आपल्याला.
कुठे आहे दिसला खंबा तुम्हाला?
ठीक आहे होय.
एवढा खंबे.
आमची गाईड बदललेली आहे आता, सोरा इंगोले झालेली आहे. यांना काय म्हणते यायला दिल्ली.
यायला पदवी यायली.
लहान बहिणीला.
लहान बहीण, यायचीच बहीण आहे ते. हा, सांगा सांगा सांगा.
रस्ता तर दिसूच राहिला सगळीकडे, पण जायचं कुठं?
त्याचाच अंदाज नाही आहे, जायचं कुठं आहे तो.
अजून एक गाईड आहे. या दोन गाईडच्या पायी आपण पोहोचू की नाही माहित नाही.
मित्रांनो, जे आहे आमच्या गावातून खोऱ्यात जायचं एक हे म्हणजे ते खांब्याची लाईन. तर आमच्या गावातले पुरे लोक त्या खांब्याच्या यानं जाते, पण आम्ही एवढं हे आहे तर कुकडून पण आलो आम्ही. आता ते खंबे बा कुठं आहे, तिकडे दिसत नसेल तुम्हाला. ते बा खंबे तिकडे आणि आम्ही आलो कुकडे. अरे, इकडे कुठे, इकून.
नाही, इकडून आता पहाड खतम झाला.
हा, चलो चलो चलो. इथं ॲडव्हेंचर डबल कॅमेरा, कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे.
हा, वरतं द्या लवकर धावत कोण कसं.
ओहो.
ते धावली दिदी.
गाईड बदलले आमचे. आता माझी दिदी झालेली आहे आणि आता आम्ही मागं मागं. पप्पा, चला चला. इथं बाई पिक्चरची शूटिंग होते. आमच्या इकडे नाही, पण अशा ठिकाणी होते. आम्ही करू शकतो एक वेब सिरीज. इथं दोन रस्ते आहे, एक इकडे एक इकडे. रिटर्न, कारण रस्ता तिकडून खतम झाला.
आम्ही इकडून चाललो, इकडून.
इकून जायचं आहे. आता डबल आपला कॅमेरा ऑन आहे. आता हे कोणी सांडलं भांडलं तर आपल्या कॅमेरा इकून चला.
इकडून
नाही, इकडल्यापेक्षा इकून जास्त खोल आहे असं. इकून लय जण सांडू शकते.
यार, हे बघ.
आपण इकून जाऊ.
नाही, इकडून सोपा पडते म्हणून. जाऊ दे, इकडून घे.
इकून जाऊ.
इकडून चालला, तिकडून नदीत पडान काय सगळं.
पहिले मी खाली चाललो जातो. यो, कॅमेरा ऑन आहे. या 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 या, भिऊ नका, कॅमेऱ्याला भिऊ नका. म्हणतात हे येऊ राहिलं कोण तर. हे इंटरनेट स्टोरेज.
ह्या मोबाईल घे ला, ह्या दे.
तर भाई, आता ह्या मोबाईल आपला कामी लागणार आहे, कारण माझ्या मोबाईल काही साथ देऊन नाही राहिला. तर आता ह्या मोबाईल घेतो मी. आम्ही जे आहे 12:30 वाजता निघालो होतो घरून, आता 2 वाजले, पण अजून आम्ही आमच्या मंजिलवर पोचलेलो नाही आहे. कुकडचे कुकडे काहीच्या काही घुमून राहिलो आलो तिकडे. खंबे ते काय खंबे इथंच आहे खंबे. हे बा, खंबे दिसून नाही राहिले. हे बा.
किती दूर आहे ते.
उहू. यांना पहिलेच आपण तिकून खोऱ्यामध्ये मी पहिल्यांदा चाललो आहे.
आपण खंबेपर्यंत.
मला काहीच रस्ता माहित नाही. मी यायच्या मागं मागं चाललो मी.
जाऊ दे, आपण पुऱ्यात जाऊ.
इकडे वेगळाच चालला आहे, कुऱ्यातच जाऊ म्हणते. इथं अजून खोरा आहे, खोरा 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 यायचा आहे अजून. पुऱ्यात जायचा विचार चालू आहे. आता होळी आली आहे तर हे फुलं पण आली आहे बा. एकदम होळीच्या वेळेस हे फुलं येते.
गुगल मॅप.
जे आहे कॅमेरे चेंज होत राहिले, म्हणजे आता या तिसरा मोबाईल बघू शकता. हे तर पहिलेच पोचली, आता हे मागं मागं. याची क्वालिटी मस्त आहे, कारण ह्या 16,000चा आहे आपला. आता ते प्रॉपर सांगायला असते ना काय यार.
16.5 समजून का 16 समजून लोकांनी.
पहिले 11, पहिले 7,000च्या, मग 11, आता डायरेक्ट 16. ह्या वॉटरप्रूफ असेल का ह्या हिचाच ह्या मोबाईल?
नाही आहे, वॉटरप्रूफ.
आपण ट्राय करू मित्रांनो, आपण आपण ट्राय करून पाहू.
62 रेटिंग आहे तिले.
ना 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 ना, मग घरी गेल्यावर मला फ्राय करन तू जर आता fry केलं.
काय टॅब आहे ना.
हा, इकडे पण चालू झाला आपला. काय जाऊ दे. चलो.
पण ते कम गेली यार तिनं तिनं.
रेसी आम्ही लय तिघं जण समोर आलो, ते राहिले मागं. अंदाज बा किती मागं आहे ते. आम्ही समोर आलो. आता इकडे जायचं अजून. धावा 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 भाई, पुरं जंगलाच्या अंदर, पुरं अंदर आलोय भाई, अंदर जंगलाच्या. काहीच अंदाज नाही आहे कुकडे काय आहे तर.
वापस चालली जाय सोना.
भाई, इकडे कुठं चाललो काहीच माहीत नाही. तुम्हाला दाखवायचं काय होतं आणि दाखवून काय राहिलो? कोशाची यात्रा आणि इथं जंगलच चालू झालं.
अबे, तिथून येता येते काय?
तर भाई, खोऱ्यात जायची एक निशाणी म्हणजे आपल्याला भेटला नाला. तर असं म्हणणं पडलं का बा ह्या नाला ज्या खोऱ्यात जाते. धावत धावत जायचं आहे आपल्याला. पण हे बघा, इथं आता हे आहे.
कॅपॅसिटरच नाही राहिलं कोणाचं.
<laughs> लय दूर आलो भाई, पायदळ पायदळ आम्ही. तर भाई, गाणे दिलेले आता लावून. आता पुरं आम्ही जंगलात आलेलो आहे. आता भाई, बघू शकता तुम्ही, पुरं इकडे जंगल जंगल. आता आम्हाला एक काका भेटले, देवासारखे भेटले भाऊ. एवढं भटकलो भटकलो आम्ही. काका, थांबा जरा. हे देवा, तेव्हा भाऊ भेटले. मा काल न पाठवलं त्याले असं वाटते मला. तुम्हाला आवाज आला का आमचा? आवाज आला म्हणजे आमचा. अरे, लवकर लवकर या.
काका काय होऊ राहिले, लवकर लवकर या.
लवकर लवकर या. तेव्हा काका चालले तिकडे, त्याच्या मागं मागं जायचं आहे आता आपल्याला. हे टाइमपासच बोलले करते.
ए, जाऊ दे, चल चल चल.
ते आम्हाला गरज होती ते म्हणजे हा खंबा. तर इथं आम्ही खांब्यापाशी पोचलो आणि हा रस्ता आहे. आता या रस्त्यानं आम्हाला जायचं आहे. तर भाई, मी समोर आलो, सगळ्या जे आहे मागं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता विषय असा झाला की गावातून आम्ही म्हणजे 12:30 वाजता निघालो होतो, आता 2:30 वाजले, अजून आमचा कोसा यायचाच आहे. आणि भाई, लय दूर जायला लागत आहे. ते आम्हाला एक काका भेटले मस्त देवासारखे, महादेवानं पाठवलं असेल त्याले कधी असं वाटते. पण आता हे मग आमची जे टीम आहे ते थकलेली आहे, थकली पुरे. हे बघा, हे खंबे खंबे ज्यांना जायचं आहे आपल्याला. आपले काका गेले समोर आणि आम्ही राहिलो मागं इच्यामुळे.
कारण मोठं.
कारण मोठं.
कारण महा.
काका लय समोर चालले गेले. आता ते किती वेळ थांबू शकन, त्याची पण एक लिमिट असते. आता ते चालले गेले समोर. आणि आता आम्ही आता जंगलात फिरून राहिलो आडो तिडो.
बासुंदी गेली असेल, लवकर या.
दिसलं म्हणजे अरे अरे अरे, कसं कुठं आहे कार? आलं रे भाई, फायनली आमचा खोशा आला. हर हर महादेव. तेव्हा गाडी भेटली तिथं, तेव्हा गाडी, कार.
दिसलं मला.
ते पांढरं पांढरं दिसत आहे तुम्हाला बारीक बारीक, ते गाडी. आपली गाडी कुठे गेली? गाडी गाडी पाहिजे असतो सोबत. पया पोचलो, तुम्हाला आवाज येतच असेल यात्रेचा वाटते इथं. तर भाई, आता इथं असं खाली उतरा वाटते. ह्या गड्ड्यात जे आहे कोश आहे. तर व्ह्यू पहा तुम्ही इथून पुरं खाली. इथं पण गोट्या आहे, घसरला का पसरला. ना हे पहा बाई, आमच्याच गावातले व इथं लोक बघू शकता तुम्ही.
बघतो मी तुला काय मिळतं का?
हे बघा, इकडे लोक आहे पुरे.
आणि माझा पाय.
इथं जे आहे स्वयंपाक चालू आहे.
या लहान विहीर आहे, बघू शकता तुम्ही.
बस, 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 बस.
आता आपल्याला मंदिरात कसा वाटला आपला हा रस्ता? एक नंबर.
खतरनाक, पायाचं बस.
खतरनाक. आता हे आपल्याला इकडे जायचं आहे. हे आपली गर्दी आहे इकडे, इथं आहे मंदिर. इकडे इथं मंदिर आहे एक, तिथं जायचं आहे आपल्याला.
इथं ठेवून द्या चप्पल.
तर भाई, आता इथं दादा भेटला आहे, आता युट्यूब चॅनल दाखवते आपल्याला. चेहरा दाखवून दे इकडा. युट्यूब चॅनल आहे इथं.
22 सबस्क्रायबर.
बापरे. आता काढायचा आहे भाई फोटो, फोटो काढणं चालू आहे. हा. भाई, आता यायचं म्हणणं पडलं का आपल्याला जायचं आहे भाई पुऱ्याहून.
चल ना ते, म्हणत आहे ना, तर चल ना.
यायचं म्हणणं खास म्हणजे हे म्हणणारी आम्हाला पुऱ्याहून जाण्यासाठी. तर फायनली भाई, आपली यात्रा खतम झालेली आहे. आता चाललोय आम्ही घरी. तुम्ही बघू शकता, ॲडव्हेंचर आमचं खतम झालं, म्हणजे अजून चालू होते म्हणा, खतम होऊन चालू होते.
गाव आमचं. गाव आहे वर, गाव.
वरतं वरतं गाव आहे. प्रसाद कोणाला? मित्रांनो, आम्ही चाललो होतो तर बघा, इथं पुरा नाला भेटला आणि पुरं इथं जे आहे थंड वातावरण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा.
पाय धुवायचे होते ना.
हे बघा, आम्ही मगाशी ना तलाव पाहिला, आता नाला पाहत आहे. आता हे जे पॅन्ट थोडासा वरतं करायचा आहे, पकड. इकडे दाखव.
माझा तोच वांदा नाहीये. प्रसाद.
इथे फोटो काढू शकतो आपण. थांब, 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 सेल्फी घेतो. घे, सेल्फी घे.
तर मित्रांनो, ओ, पाणी येत आहे इकडे बा. इथं आपल्याला लोकेशन भेटलं तर इथं फोटोशूट चालू झालं, बघू शकता तुम्ही. हे बघा, पुरं पाणी. पहिल्यांदा आलो बाई मी माझ्या गावात, तर मी इथं राहतो, पण मी पहिल्यांदा इथं आलो. तर माय पण थोडेसे फोटो काढले, आता दीदीचे काढणं चालू आहे. आणि लोकेशन मस्त आहे म्हणे, तुम्ही येऊ शकता, पण याच्यासाठी या लागते तुम्हाला घोटा या गावामध्ये. नक्की विजिट करा घोटा गाव.